नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासुलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम माझ्या चॅनलवरती गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची एकपासून सुरुवात केली आहे. ती कथा प्रत्येक कथा गुरुचरित्र ग्रंथातील आहे. ती कथा श्रवण केल्याने तुमचे सर्व दुःख, तुमच्या ज्या काही समस्या असतील ते नक्की दूर होतील. तर ही कथा नक्की श्रवण करा. अध्याय क्रमांक चौथा, श्री गुरु दत्तात्रेय त्रेयांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकाला दत्तजन्म व्याख्यान सांगू लागला. तो म्हणाला, वत्सा, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होतं. नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा, त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात. त्यांची दोन शकले झाली, आकाश, भूमी. ब्रह्माने त्यामुळे चौदा भुवनाची रचना केली. दशा दशा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी, कामादी षडविकार उत्पन्न केले. मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र सप्तमी निर्माण झाले. अनुसया ही अत्रिऋषीची पत्नी. ती महान होती, पतिव्रता होती. पतिसेवेने तिचा पुण्य प्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होती की काय अशी देवांना चिंता वाटू लागली. इंद्रादिकांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले. इंद्रदेव म्हणाले, अनुसया तुझी पतिभक्त आहे. अनुसया पतिभक्त आहे. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात. तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते. यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी. अनुसयेचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रीच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया माता एकटीच होती. त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत. तुम्ही इच्छाभोजन देता का अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहेत. अनुसयेचे त्या अनुसयेने त्यांचे यथोचित स्वागत केले. ते म्हणाले, आम्ही आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो आहोत. अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. त्वरित भोजन देत असेल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही जातो. त्यांचे म्हणणे मान्य करून अनुसयेने त्यांना आश्रमात नेले. त्यांना पाटावर बसविले, पात्रे मांडले. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती पाहून येथे आलो आहोत. तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुला विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. तू नग्न होऊन आम्हाला वाढणारी वाढणार जर असशील तरच आम्ही तू जेवू, अन्यथा येथून निघून जाऊ.
तर अनुसया मातेला प्रश्न पडला. हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनुसये अनुसया मातेच्या लक्षात आले. अतिथी विनमुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन, विवस्त्र होऊन वाढावे तर पती पतिव्रतेचा धर्म मोडतो. प्रसंग बिकट आहे. मार्ग तर काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येची परीक्षा आहे. तेच तेच माझे रक्षण करतील असा विचार करून तिने अतिथीच्या मागणीला होकार दिला व ती स्वयंपाकगृहात गेली. तिने विवस्त्र होऊन पक्वान्नाची पक्वान्नाची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकाची तान्ही बालके झाली. तो भुकेने व्याकुळ होऊन रडू लागला. अनुसया अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली. मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला. तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले. ती त्रिदेवांची माता झाली. तिने तिघांना न्हाऊ माखू घातले. पाळण्यात घालून निजविले. मध्यान्हसमयी अत्री आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना खूप मोठे आश्चर्य वाटले. अनुसयेने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अत्रींनी त्या अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांचे स्वरूप खूण जाणले. बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले. तेव्हा ते तिघेही आपले बालस्वरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री व अनुसयेची प्रशंसा केली व वर मागण्यास सांगितले. अत्रींनी अनुसयेशी चर्चा केली व म्हणाले, हे देवसृष्टींनो, तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात तर माझे पुत्रे म्हणून येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव त्या स्वस्थानी परतले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? हा व्हिडिओ कसा वाटला? तर ही कथा नक्की श्रवण करा. जर तुम्हाला कथा आवडली जर असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.